वही उसी के बारे में बोल रहा हूँ।
हाँ.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचे आमच्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एका चर्चेत असलेल्या विषयावर, राहूल गांधी आणि प्रनिती शिंदे यांच्या विवाहाबद्दलच्या अफवांवर. सध्या सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे की काँग्रेस नेते राहूल गांधी आणि प्रनिती शिंदे यांच्यात विवाह होणार आहे. हे दोन्ही नेते त्यांच्या कार्यामुळे प्रसिद्ध आहेत, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या चर्चांनाही खूपच कुतूहल निर्माण केले आहे. मात्र नुकतेच एका इंटरव्ह्यूमध्ये प्रनिती शिंदे यांनी याबाबत विचारले असता त्यांनी यावर बोलण्यास नकार दिला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल ते माध्यमांशी काहीही बोलू इच्छित नाहीत. प्रनिती शिंदे यांनी असेही सांगितले की त्यांच्या वैयक्तिक आणि राजकीय आयुष्याचा ताळमेळ साधणे हे महत्त्वाचे आहे आणि त्यामुळे त्यांनी या विषयावर माध्यमांशी बोलण्याचे टाळले आहे. तसेच या चर्चेमुळे राहूल गांधी यांनी माध्यमासमोर काहीही वक्तव्य केले नाही. दोघांच्याही वैयक्तिक निर्णयाचा सन्मान ठेवणे महत्त्वाचे आहे. तर ही होती आजची विशेष बातमी. तुम्हाला काय वाटते, या चर्चामध्ये काही तथ्य आहे का? तुमचे विचार आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आम्ही लवकरच नवीन बातम्या आणि अपडेट घेऊन परत येऊ.